नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्याची परिस्थिती पाहता सर्व शेतकऱ्यांची आता लगबग सुरू झालेली आहे. शेतीमध्ये वाण पेरायचे दिवस आलेले आहेत. खताची मागणी अ, काय चालू आहे, त्याचबरोबर बियाण्यांची मागणी कोणती चालू आहे, या अनुषंगाने आपण अ, देगलूर मार्केटमध्ये आपण फिरत आहोत. आपण अनेक दुकानाशी संवाद सुद्धा साधणार आहोत. प्रामुख्याने अ, या ठिकाणी काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. तर डी ए पी सारख्या खताची अ, जो पुरवठा आहे तो आत- या ठिकाणी बिलकुलही नाही. काही ठिकाणी होता ते अ, देण्यात आल्याचं सुद्धा काही दुकानदारांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. प्रामुख्याने एक गोष्ट या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे, देगलूर तालुक्यामध्ये कापसाचं प्रमाण जे आहे अत्यंत कमी आहे, परंतु अ, परराज्यातून सुद्धा कापसाचे बियाणे या ठिकाणी आणत असल्याचे सुद्धा काही शेतकऱ्यांचे मनोगत आम्हाला अ, लक्षात आलेली आहेत. त्याचबरोबर परराज्यातून डी ए पी सारख्या खताची मागणी या ठिकाणी होत आहे, तिथून या ठिकाणी आणलं जात आहे. याचा फटका या देगलूरच्या कृषी मार्केटला होत असल्याचं दिसून येतं. खताचे जे विक्रेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला जो महाराष्ट्र शासनाकडून डी ए पीचा जो खताचा पुरवठा हवा होता तो मिळत नसल्यामुळे आम्हाला जो मुनाफा मिळणार होता तो परराज्यामध्ये जात आहे. अशा पद्धतीची त्यांच्या काही तक्रारी, त्यांच्या भावना आपल्याला लक्षात आलेल्या आहेत. तर आपण पाहता की शेतकऱ्यांची सध्या तारांबळ सुरू झालेली आहे. पेरणीचे दिवस आहेत. अं, कोणती बियाणे घ्यायची आणि कोणते खतं वापरायची, अं, त्यांचा अनुभव आणि त्या अनुषंगाने त्यांची धावपळ चालू आहे. एकूणच मार्केटची परिस्थिती काय आपण ते पाहणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सध्याची परिस्थिती पाहता आपण जे मार्केटमध्ये आपण गेली अनेक वर्षापासून आपलं दुकान आहे, अ, तर काय परिस्थिती आहे सध्याची?
आहे.
कोणत्या पिकावरती जास्त शेतकऱ्यांची, त्याच्यामध्ये कोणत्या व्हरायटीला जास्त मागणी आहे?
त्या सोयाबीन, जास्त सोयाबीन. जास्त मागणी बूस्टर कंपनीची अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
अ, सध्या त्या बियाणाला म्हणजे अ, मार्केटमध्ये ती अवेलेबल आहे का, त्याची उपलब्धता आहे का?
हा, आता सध्या उपलब्ध नाही, उपलब्ध नाही कुठेच. कारण मार्केट कंपनीने दिला आपल्याला फक्त सतरा टक्के, सतरा टक्के म्हणजे दोनशे बॅगला दहा टनाला सतरा सतरा टक्के, कारण सप्लाय नाही, सगळ्याची मागणी तेच आहे, मालक कंपनीने दिली नाही. आता आता मार्केटमधला माल संपला.
अ, अ, त्या व्यतिरिक्त दुसरे असे बियाणे आहेत की जे
दुसरी ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस, त्याच्यानंतर सेकंड व्हरायटी चलायली ते ते सप्लाय आहे.
अ, सर सध्या ख- खताच्या बाबतीमध्ये काय अनुभव आहे?
खताच्या बाबतीमध्ये डी ए पी नाही, बाकी सगळे खतं आहेत.
अ, त्याला पर्याय म्हणून आता आपल्या भागामध्ये
त्याच्या पर्याय म्हणून वीस वीस झिरो तेरा कारण अं, सोयाबीनसाठी सल्फर लागते आणि वीस वीस झिरो तेरामध्ये सल्फर आहे, पण शेतकऱ्याची भावना कसं आहे, त्या डी ए पीवर आहे जास्त. आता म्हणजे जास्त भावना त्याच्यावर आहे, पण आपल्याकडे सप्लाय वीस वीस झिरोचे आहे.
अ, सध्या मार्केटमध्ये डीएपीचं जे उपलब्धता आहे अत्यंत कमी आहे किंवा येतच नाही म्हणलं तर चालेल.
नाही, सध्या तर नाही.
अ, याचा पर्याय म्हणून शेतकरी इतर राज्यामध्ये सुद्धा जाण्याचा अनुभव आम्हाला आलेला आहे आणि कसे अ, शेतकऱ्यांच्या भावना सुद्धा आम्हाला जाण अ, लक्षात आलेल्या आहेत.
चालले बाजार दुसऱ्या मार्केटला चालले, आपलं स्टेट सोडून दुसरीकडे चालले.
पण त्याचा परिणाम आपल्या मार्केटवरती होतो आहे का?
शं शंभर टक्के आमच्या दुकानाला झाला खताचा, कारण डीएपी नाही तर आमची गिराईक तिकडे चालली, आमची स्वतः इकडची गिराईक देगलूरची तिकडे चालली, म्हणजे आमचं नुकसानच आहे ना.
जे शासनाकडे डीएपी ची मागणी अ, जे पुरवठा आहे तो व्हावं यासाठी काही प्रयत्न चालू आहेत का, किंवा अ, त्यासाठी मागणी म्हणून एक अ, दुकानदार म्हणून आपण काय मागणी कराल?
हा, आता आपण मागणार आमच्या नांदेडच्या साहेब लोकांना, आता ते दिले तर घ्यायचं, आम्हाला पुढचा तर काही माहित नाही.
अ, आपल्याला या ठिकाणी आपण पाहतोय की अ, अनेक दुकानदाराची सुद्धा सध्याची परिस्थिती पाहिल्यानंतर खताच्या बाबतीमध्ये जो त्यांना मुनाफा मिळणार आहे, जे या मार्केटमध्ये खत उपलब्ध होऊ शकतो तो उपलब्ध नसल्यामुळे इतर राज्यामध्ये सुद्धा अनेक शेतकरी जात आहेत. त्यांचा पर्याय म्हणून सुद्धा इतर खते आहेत, परंतु त्याऐवजी शेतकऱ्यांची मागणी ही डीएपी वरती आहे, कारण केंद्र शासनाकडून त्यांना विशेषतः अ, जो सवलत मिळते ती सवलत इतर अ, खतांना मिळत नसल्याच्यामुळे तोही एक भाग महत्वाचा आहे. अ, इन- अ, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये डीएपीच्या खतासाठी जो कच्चा माल ह- हवा आहे तो कच्चा माल अ, वाढल्यामुळे डीएपीचा पुरवठा या ठिकाणी शक्य नाही. त्याचे रेट जे मर्यादित ठेवलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त किमतीला विकावं लागतं. या अनुषंगाने डीएपी मार्केटमध्ये नाही अशा पद्धतीचं परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. आता आपण आलेले आहोत गणेश कृषी विकास केंद्र या ठिकाणी. अ, गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी कृषी अ, बियाणे असतील, खते असतील यांची विक्री करतायत. अ, सर, सध्याची परिस्थिती काय मार्केटमध्ये की वेगवेगळे बियाणे अ, विकली जात आहेत, तर सध्या कोणत्या पिकावरती जास्त अ, बियाणे खरेदी करण्यावरती शेतकरी विशेषतः लक्ष देत आहेत किंवा ती घेतलं पाहिजे असं तर तुम्हाला लक्षात आलं?
हम्म. हा. आमच्याकडं कसं आहे, देगलूरमध्ये क्षेत्र म्हणलं तर सोयाबीनचं क्षेत्र अधिक जास्त आहे. त्यानंतर सोयाबीनमध्ये तूर आंतरपीक घेतात. कापसाचं क्षेत्र आहे पण फार कमी आहे ते. मूग उडदाचं पण क्षेत्र आहे, असं मिक्स क्रॉप आहे तसं, पण मॅक्झिमम जे आहे ते सोयाबीनचं क्षेत्र आहे. आणि सोयाबीन क्षेत्रासाठी लागणारे खूप वाहनं आहेत सोयाबीनचे बियाणं. आणि शक्यता कसं आहे, शेतकरी जे सोयाबीनचे बियाणं घेतो, पारंपरिक पद्धतीने घरी जे ठेवलेलं बियाणं असते ते पन्नास टक्के लोक घरचं बियाणं वापर करतात. त्यामुळे सोयाबीनचं बियाणं मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आहे. आणि एखादी व्हरायटी कोणती शॉर्टेज असलं तर तसं काही नाही, पण जवळपास पन्नास व्हरायट्या बॅग बाजारामध्ये आहेत आणि एकापेक्षा एक सरस आणि चांगले आहेत. त्यामुळे कोणत्याही एकाच वाहनाचं शेतकऱ्यांनी आग्रह धरू नये आणि त्याच्या पर्याय म्हणून शोधून दुसरे वाहन वापरावे असं मी आवाहन करतो.
अ, सर, सध्या सोयाबीन क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त सोयाबीनसाठी कोणतं पोषक असं खत वापरली पाहिजे, काय अनुभव आहे तुमचा?
हम्म. सोयाबीनसाठी वीस वीस झिरो तेरा हे शासनानं शिफारस केलेलं खत आहे, कारण त्यामध्ये तेरा टक्के गंधक आहे आणि प्रत्येक पन्नास किलो पोत्यामध्ये साडेसहा किलो गंधक आहे. आणि सोयाबीनसाठी स्फुरद, नत्र आणि हे हे पाहिजे, त्याला गंधक पाहिजे, तर ते वीस झिरो तेरामध्येच उपलब्ध आहे. तर शेतकऱ्यांनी डीएपी खताची मागणी न करता सोयाबीनला वीस झिरो तेरा वापरावे आणि शासनानं सुद्धा ते तसं सांगून दिलेलं आहे की वीस झिरो तेरा शिफारस केलेली आहे.
आता सध्या मार्केटमध्ये डीएपीचं अत्यंत तुटवडा आपल्याला लक्षात येतंय, त्यामागची काय कारणे आहेत, काय तुम्हाला लक्षात आलेलं आहे?
हो हो.
एक अ, तुम्ही
डीएपीचं असं आहे, डीएपीचं एम आर पी जी आहे ती तेराशे पन्नास रुपये आहे आणि शासनाने ठरवून दिलेलं दर तेराशे पन्नास आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये डीएपीच्या रॉ मटेरियलचं जे आहे किंवा इम्पोर्ट जे करायचं आहे त्याचे प्रचंड प्रमाणात किमती वाढलेल्या आहेत, त्यामुळे ते इम्पोर्ट झालेले नाही आणि ओन प्रोडक्शन सुद्धा कमी आहे. आणि ते शासनाने त्याची एम आर पी वाढवलं नाही, त्यामुळे प्रोडक्शन कॉस्ट जास्त पडत आहे कंपन्याला, ते जवळपास सतराशेच्या वर पडत आहे, त्यामुळे कंपन्या प्रोडक्शन करत नाही, त्यामुळे बाजारात डीएपी आलेलं नाही. पण त्याचा आपल्याला डीएपी नसल्यामुळे काही फरक पडेल असं शेतकऱ्याचं काही नाही, कारण काय वीस झिरो तेरा पर्याय एकदम भक्कम आहे आणि डीएपी उपलब्ध झाला असला तरी वीस झिरो तेराच वापरावा लागत होता, कारण वीस झिरो तेराचीच आवश्यकता आहे सोयाबीनसाठी.
अ, आप- आता आपण लक्षात घेतलं पाहिजे की शेतकऱ्यांनी डीएपीचा आग्रह न धरता वीस वीस झिरो तेरा याचा सुद्धा वापर केल्यास सुद्धा त्याच तोडीनं पिकाला खाद्य मिळू शकतं, अशा पद्धतीचा अनुभव अ, या ठिकाणी चिंतलवार सर यांनी सांगितलेला आहे.
हा. हा.
पाहूयात आणखी काही अनुभव कशा पद्धतीचे मिळत आहेत ते. कृषी विभागाअंतर्गत शेतकऱ्यांच्या संदर्भात वेगवेगळ्या सूचना अ, कृषी सेवा केंद्रांना देण्यात आलेल्या आहेत. खरंच त्या देण्यात आलेल्या आहेत या त्या संदर्भात सुद्धा आपण शहानिशा करत आहोत. अ, सर नमस्कार, आपलं नाव आणि आपल्या कृषी सेवा केंद्राचं नाव काय सांगा?
नमस्कार. संत कृपा कृषी सेवा केंद्र, माझं नाव सतीश ठाणेकर आहे.
अ, सर, कृषी विभागाकडून आपल्या सर्व कृषी सेवा केंद्राला बोलवण्यात आलं होतं, आपण होतात का त्या दिवशी?
हो. हो हो.
अ, सर, काय सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि अ, अ, शेतकऱ्यांच्या संदर्भात आणि बी बियाणे आणि खताच्या संदर्भात काय अ, कृषी विभागाकडून तुम्हाला सूचना करण्यात आलेल्या आहेत?
हो. कृषी विभागाकडून आम्हाला शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये, चांगल्या प्रतीचं बियाणं विकावं आणि योग्य रेटमध्ये विकावं या बाबतीत सक्तीच्या सूचना दिलेल्या आहेत.
अ, तशा पद्धतीचे काही उल्लंघन अ, या मार्केटमध्ये झालेलं आहे का किंवा अ, त्यांच्यावरती कारवाई झाली आहे काय ऐकण्यात किंवा काय तुमच्या?
नाही बुवा, सध्या तर आमच्या आमच्याकडून जेणेकरून उल्लंघन होणार नाही याची पुरेपूर काळजी आम्ही घेतलो. आता बाकीचं काही आम्हाला कल्पना नाही.
हो.
आता आपण आहोत देगलूर येथील मोंढा मैदानामध्ये कृषी दुकानाशी आपण संवाद साधत आहोत. आता आपल्याशी संवाद साधत आहेत अ, छ- श्री छत्रपती कृषी सेवा केंद्राच्या माध्यमातून. सर, तुमचं नाव काय आहे?
शहाजी देशमुख.
अ, सध्या
छत्रपती कृषी सेवा केंद्र, देगलूर.
बरं, गेले आता किती दिवस, अनेक दिवस झाले अ, शेतकऱ्यांची लगबग चालू आहे.
हा, बरं.
वेगवेगळ्या पि- अ, बियाणे कोणती वापरायची, खते कोणती वापरायची. अ, सध्याच्या मार्केटमध्ये कोणत्या पिकावरती जास्त शेतकऱ्यांचं म्हणजे अ, बियाणे घेण्यावरती कल आहे किंवा सर्वात जास्त?
सोया सोयाबीन सोयाबीन सर्वात जास्त सोयाबीन, त्याच्यानंतर अ, एक वीस टक्के कापूस, त्याच्यानंतर अ, उडीद मागणी आहे.
अ, आणि कापसाच्या बाबतीमध्ये आपण अनुभवला असेल की जास्त महाराष्ट्रामध्ये, विशेषतः आपल्या देगलूर तालुक्यामध्ये कमी प्रमाण आहे.
हा हा हा, बरोबर आहे.
अ, तर मग अ, कापसाचे बियाणं इतर राज्यामध्ये सुद्धा विक्री केली जातात का? तिकडचे शेतकरी इकडे येऊन अ, विकत घेतात?
नाही नाही, तेलंगणामध्ये सगळ्यात जास्त आपल्याकडले शेतकरी पुरे तेलंगणामध्ये जाऊन कॉटन आणलेले.
अच्छा अच्छा, म्हणजे अ, आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी आणि विशेषतः देगलूर तालुक्यातले शेतकरी.
कारण मु- कंधार, लोहा, मुखेडचे सुद्धा शेतकरी तेलंगणामधून कॉटन आणले. आपल्या पण वीस टक्के लागवड आहे, पण आपल्याकडे कॉटन विकला जात नाही. एक अं, दहा वीस टक्के आपल्या देगलूर मार्केटहून जाते, दहा वीस टक्के.
अ, सर, याचं काय कारण काय आहे? तुम्हाला काय आहे?
कारण म्हटलं तर काय विषय, तेलंगणामध्ये त्यांची भावना बसलेली आहे. कारण की तेलंगणाचे जे कंपनी आले मोठे मोठे, जे हैदराबादचे, ते सिद्दीपेठचे, असे ते साई भव्या कंपनी, विवेश कंपनी, असे ते तेलंगणाचे कंपनी आहेत.
ओके. हम्म.
ते बोंडाळीसाठी चांगलं काम करायला लागल्यामुळं ते तिकडे लोक एक बार भरोसा पडली. आता तेलंगणाचे लोक आपल्याकडे येऊन सोयाबीनचे बॅगा घेऊन जातील, असं आहे. हा.
माझ्यासोबत आहेत शेतकरी. तुमचं नाव काय?
महादेव.
अ, तुम्ही कुठून आलेला आहात?
आम्ही काजलापूर.
अ, या ठिकाणी कोणते बियाणे खरेदी केली किंवा कोणत्या खताची खरेदी केलेली आहे?
खरेदी काही नाही, हे सोयाबीन द्या, म- अजून हे क्रीम गोल्ड.
अ, सोयाबीन मध्ये कोणते व्हरायटी आहेत, कोणते बियाण्याचे प्रकार आहेत?
चार पाच सहा प्रकार आहे, सहा प्रकार आहे.
फोटो आमची
अ, कोणकोणते केल्या?
क्रीम गोल्ड, करिश्मा अं, आणि हिरा मोती.
कार्ड देते.
हा.
अं, करिश्मा आहे अजून क्रीम गोल्ड पाच सहा.
अ, तुम्हाला म्हणजे स- सर्वात जास्त तुम्हाला फायदा या यापूर्वी कोणत्या व्हरायटीचा झालेला आहे, काय सांगा?
हा,
गेल्या वर्षीचे काय?
क्रीम गोल्ड, क्रीम गोल्ड.
Okay okay. आणि त्याचा आहे त्या सध्या त्या अनुषंगाने तुम्ही देगलूरातून ती खरेदी केलेली आहे.
हा, केले.